आज कोणत्याही परिस्थितीत लाडक्या बहिणींना फेब्रुवारीचा हप्ता वाटप करा, बँकांना कडक आदेश दिले. माझी एकही बहीण आज राहता कामा नये, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. लाडकी बहीण योजना अत्यंत आनंदाची बातमी. आज, उद्या, परवा आणि त्यानंतर चार दिवस आठव्या हप्त्याचं वाटप अर्जंट सुरू करण्याचे आदेश आदिती तटकरे ताईंनी दिले आहेत.
येत्या चार ते पाच दिवसामध्ये टप्प्याटप्प्याने आपण या लाभाचं वितरण करणार आहोत. महिलांना आज आपण पहिल्या दिवशी लाभ वितरित करत आहोत. असंच उद्या, परवा आणि आणखीन पुढचे दोन दिवस असे चार दिवस रोज महिलांना लाभ वितरण.
आज दररोज नऊ जिल्हे असणार आहेत. आज कोणते नऊ जिल्हे आहे लवकर पाहून घ्या. लाडकी बहीण योजनेत सहा मोठे बदल. तुमचे पंधराशे रुपये बंद होणार का? जाणून घ्या कोणाला मिळणार नाही पैसे. काल साडेसोळा लाख महिला पात्र असूनही एका झटक्यात योजनेबाहेर गेल्यात, कारण की त्यांनी एक चूक केलेली आहे. ती चूक जर तुम्ही केली असेल तर तुम्हालाही आठवा हप्ता मिळणार नाही. पात्र असूनही लाभ मिळणार नाही, नियमात बसत असूनही लाभ मिळणार नाही. एक चूक जी बँक खात्याच्या संदर्भात आहे ती जर तुम्ही केली तर तुम्ही देखील साडेसोळा लाख महिलांच्या यादीत असाल. काल राज्य शासनाकडून लाडक्या बहिणींसाठी दोन याद्या जाहीर झाल्या, एक नऊ लाख महिलांची यादी आणि एक साडेसोळा लाख महिलांची यादी. आता या सव्वीस लाख महिला ज्या आहेत याच्या यादीमध्ये तुमचं नाव आहे का ते तुम्हाला चेक करावं लागेल आणि त्या यादीत तुमचं नाव असेल तर तुम्हाला आठवा हप्ता अजिबात मिळणार नाही. ते कसं चेक करायचं ते पुढे तुम्हाला सांगणार आहेत. याबरोबर लाडक्या बहिणींच्या वयानुसार एक यादी आलेली आहे. आता तुमचं वय नेमकं किती आहे यावरून हप्ता ठरणार आहे. तुमचं वय कमी आहे की जास्त आहे, आता ही काय रिपोर्ट आहे तुम्हाला पाहावं लागेल. साडेसोळा लाख महिला अशा आहे एका झटक्यात अपात्र झाल्या, सर्व नियमात बसत होत्या, पात्र होत्या, पण एक चूक झाली. ती चूक जर तुम्ही केली तर तुम्हीही कदाचित आठवा हप्त्याला अपात्र ठरू शकता. एक चूक बँक खात्याच्या संदर्भात आहे, ही चूक तुम्ही जर केली असेल तर ती तुम्ही आजच्या आज क्लिअर करायची आहे. ही जर क्लिअर केली नाही तर तुम्हाला देखील आठवा हप्ता मिळणार नाही. एका झटक्यात साडेसोळा लाख महिला काल रद्द झाल्या, नियमात बसत असून देखील तुमचंही नाव कदाचित आज रद्द होऊ शकतं. त्यामुळे व्हिडिओ बंद करू नका, सविस्तर माहिती तुम्हाला पुढे सांगणार आहे. अन्यथा तुम्ही पात्र असूनही तुम्हाला आठवा हप्ता मिळणार नाही. नंतर रडत बसाल की आमच्याकडे चारचाकी नाही, काहीच नाही, सगळं ओके आहे, तरी आम्हाला हप्ता मिळणार नाही. आपोआप आठवा हप्ता मिळणार नाही. एक काम तुम्हाला अर्जंट करावं लागणार आहे. आठव्या हप्त्यासंदर्भात अतिशय शंका होत्या महिलांच्या मनामध्ये, खूप डाऊट्स होते. अफवांना बळी पडू नका. आदिती तटकरे यांनी स्पष्टीकरण दिलंय.
मला आपल्या सर्वांच्या माध्यमातून लाडक्या बहिणींना सांगायचं आहे की ही जी अ, की कुठलेही निकष आम्ही बदल केलेले नाही आहेत. अडीच लाखाचं उत्पन्न त्याच्यापेक्षा कमी असणं लाभार्थी असण्यासाठी हे आम्ही त्या ठिकाणी निश्चित आधीच केलेलं होतं. दुचाकी वाहन असावं, चारचाकी वाहन नसावं, हे आम्ही त्या ठिकाणी निश्चित हे केलेलं होतं. ते राज्यातल्या रहिवासी असाव्या, सरकारी नोकरदार नसाव्या, हे जे सगळे निकष आहेत हे पहिल्या शासन निर्णयामध्ये निर्गमित केलेले आहेत.
सर्व जुने निकष तेच आहेत, कुठल्याही प्रकारच्या निकषांमध्ये बदल झालेला नाहीये. पण साडे सोळा लाख महिला काल एका झटक्यात त्या ठिकाणी योजनेतून बाहेर गेल्या. त्या पात्र आहेत, नियमात बसत आहेत, सगळं ओके आहे, तरी सुद्धा त्या बाहेर गेलेल्या आहेत. याचं कारण काय, तुम्ही काय काळजी घ्यायची आहे? तुमचा देखील हा प्रॉब्लेम असू शकतो. एक छोटीशी चूक त्यांच्याकडून झाली आहे, छोटीशी चूक ती जर तुमच्याकडून जरी झाली असेल तर ती तुम्ही एका सेकंदात क्लिअर करू शकता. ती कशी करायची व्हिडिओमध्ये पुढे सांगणार आहे. पण सगळ्यात मोठी बातमी जी आहे, आजपासून हप्ता सुरू होणार आहे. लक्षपूर्वक हा व्हिडिओ पाहत राहा. नऊ नऊ जिल्ह्यांचे टप्पे त्या ठिकाणी केले करण्यात आले आहे. काही बँका, चार अशा बँका आहेत की ज्या योजनेतून डायरेक्ट वगळलेल्या आहेत. त्या बँकेत जरी खातं तुमचं असेल तर अजिबात तुम्हाला पैसे मिळणार नाही. कालपर्यंत नऊ लाख महिला अपात्र करण्यात आल्या आहे. पहा, साडेपाच लाख महिला परवापर्यंत अपात्र होत्या, काल डायरेक्ट नऊ लाख महिला अपात्र झाल्यात निकषात न बसल्यामुळे. योजनेच्या अंमलबजावणी दरम्यान निकषात न बसणाऱ्या महिलांनी देखील त्या ठिकाणी लाभ घेतला होता. पूर् आधी चार साडेपाच लाख महिलांची नावं हटवण्यात आली होती, आता परत चार लाख महिलांची नावे वाढवण्यात आली. म्हणजे जवळपास नऊ लाख महिला आतापर्यंत अपात्र झाल्या आणि दररोज याचं हे वाढत आहे. नमो शेतकरी योजना आणि लाडकी बहीण योजना याचा लाभ घेणाऱ्या महिला असतील, संजय गांधी निराधारचा लाभ घेणाऱ्या योजना महिला असतील, त्यांना आता पैसे बंद होणार आहेत. अशा महिलांचे नावे कट झालेले आहेत. पण साडे सोळा लाख महिलांविषयी फार वाईट झालं आहे. त्या पात्र आहेत, त्यांचं नावे इथून पुढे म्हणजे त्यांना सगळे पैसे आलेले आहेत, त्या निकषात देखील बसत आहेत, पण त्यांची एक छोटीशी चूक झालेली आहे आणि ती चूक त्यांनी क्लिअर केली नाही, म्हणून त्या साडे सोळा लाख महिला बाहेर गेल्या. आता तुमचं नाव त्या साडेसोळा लाख महिलांच्या यादीत जाऊ द्यायचं नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे ते सांगणार आहे. वयाच्या नुसार एक विशेष यादी तयार करण्यात आली आहे. आता तुमचं वय नेमकं किती आहे? तुम्ही एकवीस ते तीस मध्ये बसता की एकतीस ते चाळीस मध्ये बसता की एक्केचाळीस ते साठ मध्ये बसता की एकसष्ट ते पासष्ट मध्ये बसता, हे तुम्हाला आता जाणून घ्यावं लागेल. कारण की वयानुसार एक विशेष सर्वेक्षण करण्यात आलेलं आहे. नऊ जिल्ह्यात आज तातडीनं हप्ता वाटप होणार आहे. कोणत्याही परिस्थितीत आज तुम्हाला हप्ता येणार आहे. बातमी देखील तुम्ही बघू शकता. पण वयाच्या नुसार यादी आली आहे. आज कोणते नऊ जिल्हे असणार आहे, कोणत्या बारा बँकांमध्ये पैसे येतील, कोणत्या चार बँका वगळलेल्या आहेत, हे देखील व्हिडिओमध्ये पुढे तुम्हाला सांगणार आहे. पण वयाच्या नुसार एक यादी तयार करण्यात आली आहे. आता वय नेमकं तुमचं किती आहे यानुसार आता हप्ता ठरणार आहे. साडे सोळा लाख महिलांचा नेमकं काय प्रॉब्लेम झाला ते पाहिल्याशिवाय व्हिडिओ तुम्ही बंद करू नका. सगळ्यात आधी आपण वयाची वयाची जी अट आहे ती एकदा लक्षात घेऊयात. त्यानंतर कोणत्या सोळा जिल्ह्यात पैसे जे आहे ते पैसे येणार आहेत, आता सर्वप्रथम आपण पाहूयात की त्या साडे सोळा लाख महिलांचा काय प्रॉब्लेम झाला होता, जो तुम्हाला फार बारीक कान देऊन ऐकणं गरजेचं आहे. लक्षपूर्वक ऐका. तुमचा देखील हा प्रॉब्लेम जर झालेला असेल तर मग बाकी तुम्हाला पैसेच त्या ठिकाणी मिळणार नाही. काही करा, तुम्ही पात्र असा, तुमच्याकडे चारचाकी नसू द्या, तुमचं उत्पन्न कमी असू द्या, तुमचं सगळं ओके असू द्या, तरी देखील तुम्हाला पैसे मिळणार नाही. कारण की साडे सोळा लाख महिलांचा खूप मोठा प्रॉब्लेम झाला आहे. पात्र असूनही त्या महिला अपात्र झाल्या आहेत. त्यांचा काय प्रॉब्लेम झाला आणि तुम्ही काय काळजी घ्यायची, तुमचा जरी असा प्रॉब्लेम आला असेल तर तीस सेकंदात कसा तो प्रॉब्लेम क्लिअर करायचा संपूर्ण सविस्तर सांगणार आहे. पण आज कोणत्या जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी हप्ता येणार ते एकदा जाणून घेऊ, वयाची अट काय आहे ती एकदा जाणून घेऊ. तुम्हाला आता सर्वांना ठाऊक आहे. सगळ्यात आधी जिल्हे पाहूयात. सहा प्रशासकीय विभाग आहेत पहा. अमरावती विभाग, पुणे विभाग, नाशिक विभाग, नागपूर विभाग, कोकण विभाग, छत्रपती संभाजीनगर विभाग. प्रत्येक जिल्ह्यातून दोन दोन जिल्ह्यांची निवड त्या ठिकाणी केलेली आहे. आता बघा, पुणे जिल्ह्यामध्ये जर बघितलं तर पुणे जिल्ह्यामध्ये पहा, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर असे त्या ठिकाणी जिल्हे आहेत. तर यापैकी कोल्हापूर आणि सोलापूर या जिल्ह्यांची यादीमध्ये समावेश त्या ठिकाणी होणार आहे. त्यानंतर नाशिक विभाग जर बघितला, आता साडे सोळा लाख महिलांना यामध्ये पैसे बिलकुल मिळणार नाही, कारण त्यांचा प्रॉब्लेम झाला आहे. नाशिक विभागात बघा, नाशिक विभागामध्ये पाच जिल्हे येतात, ज्यामध्ये नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, त्यानंतर अहिल्यानगर. तर आज अहिल्यानगर आणि धुळे या दोन जिल्ह्यांना प्राधान्य त्या ठिकाणी दिलं जाऊ शकतं. आता साडेसोळा लाख महिलांचा याच्यामधून नंबर कट झाला आहे. का कट झाला पहा, कारण की नागपूर विभागामध्ये सहा जिल्हे येतात, नागपूर, वर्धा, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर. तर याच्यामध्ये गडचिरोली जिल्हा जो आहे आणि त्यानंतर चंद्रपूर जिल्हा आहे, तर या दोन जिल्ह्यांना प्राधान्य पहिल्याच दिवशी त्या ठिकाणी मिळणार आहे. त्यानंतर बाकीचे जिल्हे असणार आहेत, ज्यामध्ये वर्धा आहे, भंडारा आहे, गोंदिया आहे, तर यांना नंतर वाट पाहावी लागेल. त्यानंतर कोकण विभाग आहे बघा, कोकण विभाग. आता ह्या साडे सोळा लाख महिला कुठल्या येऊ शकतात? कोकण विभागामध्ये जर बघितलं तर सात जिल्हे येतात, ज्यामध्ये मुंबई शहर जिल्हा, मुंबई उपनगर जिल्हा, ठाणे पालघर, ठाणे जिल्हा, पालघर, सिंधुदुर्ग, रायगड आणि रत्नागिरी. तर यामध्ये सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी तर या जिल्ह्यामध्ये लवकरात लवकर वाटप करण्याची प्रोसेस त्या ठिकाणी सुरू झाली आहे. ही पूर्ण प्रोसेस रात्रभरही चालणार आहे, सुट्टी जरी असली तरी देखील चालणार आहे. तर कोकण विभागातले हे जिल्हे आहेत. त्यानंतर येतोय छत्रपती संभाजीनगर विभाग, म्हणजे पूर्वीचा औरंगाबाद विभाग. यामध्ये आठ जिल्हे येतात, छत्रपती संभाजीनगर, त्याचबरोबर परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, बीड, जालना, धाराशिव. तर यापैकी धाराशिव आणि हिंगोली तर या दोन जिल्ह्यांची त्या ठिकाणी सगळ्यात आधी वर्णी लागू शकते. त्यानंतर पुढचा विभाग आहे बघा अमरावती विभाग. आता अमरावती विभागामध्ये वाशिम आणि बुलढाणा या दोन जिल्ह्यांना त्या ठिकाणी प्राधान्यक्रम देण्यात आला आहे. आता तुमच्या जिल्ह्याचं नाव यादीत आलंय आणि तरी तुम्हाला मेसेज आला नसेल तर तुम्ही तातडीने एक काम करून घ्यायचं, कारण की साडे सोळा लाख महिलांचा काल तोच प्रॉब्लेम झालेला आहे. साडे सोळा लाख महिला अचानक बाहेर काढण्यात आल्या आहेत पात्र असून देखील.
तर लक्षपूर्वक ऐका, त्यांचा काय प्रॉब्लेम झाला होता. साडे सोळा लाख महिला अशा आहे की त्यांचे पैसे खात्यावर ट्रान्सफर झाले जानेवारीच्या हप्त्यापर्यंत, पण त्यांचं असं लक्षात आलं की त्यांचं बँक पुस्तकावरलं म्हणजे बँक खा पासबुकवरचं नाव आणि आधार कार्डवरचं नाव हे मिसमॅच होत आहे. लक्षपूर्वक ऐका, मिसमॅच मिसमॅच म्हणजे काय की त्यांच्या स्पेलिंगमध्ये तरी मिस्टेक आहे किंवा कुठलं तरी एखादं लेटर कमी जास्त आहे किंवा वडिलांच्या नावामध्ये फरक आहे, पतीच्या नावामध्ये फरक आहे. तर अशा प्रकारच्या ज्या त्रुटी आहे तर त्या त्यांच्या आधार आणि बँक खात्याच्या बाबतीत लक्षात आल्या आणि ज्यामुळे बऱ्याचशा महिलांनी पतीचं अकाउंट दिलेलं आहे, बऱ्याचशा महिलांनी वडिलांचं अकाउंट दिलेलं आहे, आईचं अकाउंट दिलेलं आहे. तर अशाही महिला यातून बाहेर निघल्या. आता तुम्हाला एक काम काय करायचं आहे, जर तुमची जर चूक अशी झालेली असेल तर तुम्ही तुमचं आधार कार्ड आणि तुमचं बँक पासबुक शेजारी शेजारी घेऊन बसा आणि त्यामध्ये लक्षपूर्वक चेक करा की आपला नेमकं काय प्रॉब्लेम झाला आहे. जर तुमचं नाव ओके असेल, नावामध्ये काहीच फरक नसेल तर शंभर टक्के तुम्हाला हप्ता येणार, शंभर टक्के हप्ता येणार आहे. फक्त तुम्ही नियमात बसले असणे गरजेचं आहे. हे एकदा तुम्ही चेक करा, कमेंट करा, तुम्हाला काही अडचण आली तर कमेंट करा, आम्ही त्यावर तुम्हाला हे देऊ. आता वयाच्या नुसार एक गोष्ट लक्षात आली सरकारच्या की जवळपास असं लक्षात आलंय की तीस ते एकोणचाळीस वयोगटातील महिलांची संख्या सर्वाधिक म्हणजे एकोणतीस टक्के आहे. एकवीस ते एकोणतीस वयोगटातील साडे पंचवीस टक्के आहे. चाळीस ते एकोणपन्नास वयोगटातील लाभार्थ्यांची संख्या तेवीस पॉईंट सहा आहे आणि अठ्ठ्याहत्तर ला टक्के लाभार्थी जे आहेत तर त्या एकवीस ते एकोणचाळीस वयोगटातील आहे. बावीस टक्के लाभार्थी पन्नास ते पासष्ट मधले आहे आणि साठ ते पासष्ट मधल्या लाभार्थीचा वाटा पाच टक्के आहे. म्हणजे साठ ते पासष्ट वयोगटातील महिला फक्त पाच टक्के आढळलेल्या आहेत. तर अशा प्रकारे ही एक नवीन प्रकारचे सर्वेक्षण त्या ठिकाणी जाहीर झालं आहे. अशा कुठल्याही प्रकारचा नियम नाही, पण एक सर्वेक्षण त्यामध्ये जाहीर झालं आहे. तर नक्कीच तुम्ही नवनवीन जे आहेत अपडेट येत राहतात तर ते पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि जास्तीत जास्त माता बहिणीला व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.